आता जवळजवळ 2.5 महिनं झालं मी इकडं आलो नव्हतो. दररोज वरतच तळ्याच्या वरतच होतो. आज बघा तळ्याच्या खालता आलोय. म्हटलं जरा मसरासनी रान बदलून पाहिजे. इकडं बघा चगाळ भरपूर आहे, अजून इकडं सायसुद्धा मुडली नाही, इतका असं गुडघाभर चगाळ आहे. पण काय झालं माहीत आहे का, दररोज तीच रान तीच रान, मसर गावात खाऊन वैतागली. म्हणून म्हटलं आज जरा रान बदलूया. मग रान बदलल्यानंतर आज म्हशी बघा चांगल्या हिंडती त्या, सावलीला बी काय काय निवांत उभा राहिली त्या खाऊन. आणि म्हटलं रान बदललं की जनावर एकदम भारी हिंडते द्या. आपल्याला कसं आहे, आहारात जर आपल्याला जर दररोज भाग वेगवेगळा असला, आज बटाट्याचं कालवण, उद्या टमाट्याचं, परवा दिवशी कारल्याचं, त्यानंतर वांग्याचं, असं बदलून बदलून असलं ना पालेभाज्या की आपल्याला बी चव लागते त्याची. सारखं तीच तीच म्हटलं का चव लागत ना, आळणी लागते बघा. तसं म्हशीसनी तकडं हिंडवाय गेल्यावर आळणी लागायला लागला सारखं एकत्र हिंडून. म्हणून म्हटलं आज ह्या भागात जावं. आणि हिंडवत हिंडवत आणली आणली, पाणी पिली, आता निवांत उभा राहिली बघा. आता अजून थोडं हिंडत हिंडत जायचं. कडदान बी बघावं म्हटलं कसं आलंय, लय जळायला लागले का अजून हिरवं आहे. तर कडदान बघितलं तर तुम्हाला सांगतो अजून हिरवं गार कडदान आहे. अजून तुम्हाला सांगतो 15 दिवस तर कडदान वाळत नाही, कारण का मागास पेरलं होतं ना, त्याच्यामुळं म्हटलं आता अजून 15 दिवस तर चारायचं नाही. अजून हिरवंगार ही गावात एक कुसळं वाळी झाली की पुन्हा चालू करायचं म्हटलं. बरोबर आहे का नाही दोस्तांनो? कारण का लय लवकर चालू केलं ते केवळं कडू लागतं, त्यामुळं खात नाही ते. बघा हे कसं वातावरण आहे बघा इकडं, सगळं चिलारीच आहे त्या बाई. आणि बघा हे कशी म्हशी खांडवा बघा कसा चिलारी खाली सावली निवांत उभं राहिलाय, एकदम भारी हो. कारण का 12:30 1 वाजेपतोर थंडीच पडती आणि 1 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत तेवढं कडक ऊन, म्हणजे जवळजवळ 1.5 तास कडक ऊन पडतंय. नाहीतर तुम्हाला सांगतो 3:30 वाजली आहे की पुन्हा तुम्हाला सांगतो थंडी चालू होती. पण ते कसं आहे, थोडा चटका दिला उन्हाचा की जनावर शांत येते, डायरेक्ट सावलीलाच मागते. कारण थंडीन पुन्हा अचानक ऊन पडलं की जनावर हिंडत नाही.
बरोबर आहे ना दोस्तांनो? तर तुमच्या भागात चगाळ वाळलं असलं तर कमेंट करून सांगा. आमच्या भागातलं बघा चगाळ वाळलेलं आहे, कुठं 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 तर हिरवा आहे, नाहीतर संपूर्ण चगाळ आता वाळून गेलेला आहे. मग तुमच्या भागात चगाळ आहे का सगळा ऊसच पेरला आहे का अजून कुठलं धान्य आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी कोणी ज्वारी पेरले ते बी सांगा. आम्ही फक्त एकच तुकडं ज्वारी पेरली, नाही बाकी सगळ्या मकाच आहेत. आज जरा इकडं आलो ते बरं वाटायला लागले, कारण का इकडं किती जरी फिरलं तर सगळी सावलीच आहे आणि त्यामुळे सावली खाली उभा राहता येते ना. तकडं काय झालं माहिती आहे का, मुरमुडे कमी येते आणि तळ्यातनं पाणी पाजून नेले की तकडं सावलीच नव्हती, त्यामुळं दिवसभर तुम्हाला सांगतो उन्हात फिरायला लागायचं. आणि कसं आहे माहिती आहे का, पाणी शरीरात कमी पडू नये म्हणून थंडी असो उन्हाळा असो पाणी भरपूर प्यायचं. पाणी भरपूर पिलं ना तुम्हाला सांगतो कुठलाच आजार होत नाही किंवा आजारी पडत नाही. मी थंडी असूनसुद्धा एवढी 3 लिटरची बाटली हाप करतो. घरनं आल्यानंतर एवढं 3 लिटर पाणी मला दिवसभर जातं, कारण का पाणी प्यायलं पाहिजे. जेवण केल्या केल्या लगेच पाणी प्यायचं नाही, पण पुन्हा अर्ध्या तासानंतर पाणी प्यावं लागतं. म्हणजे आपल्या शरीरातली पचनक्रिया ही चांगली सुधारते. सगळ्या आणि तुम्हाला सांगतो कोकाड्याचा आवाज येतोय, कारण का कोणी मका पेरली असेल, कोणी ज्वारी पेरली असेल तर कोकाड्या काय करते खाते ते उकरून काढते त्या. ह्या माळाला तुम्हाला सांगतो पक्षी लय हो, तसं मळ्याने नाही ते बघा. जसं मळा येतं गावातलं तर बाजरी पेरा नाही तर ज्वारी पेरा अजिबात पाखरे खात नाहीत. पण हेकडं माळाला तुम्हाला सांगतो उठली झाडाव ना की डायरेक्ट वावरातच येते. त्याच्यामुळं इकडं पिकाची मोठ्या प्रमाणात नासाडी होती. शेतकऱ्यांनी पेरलेलं जाग्यावर बसतच नाही ना, वाळतंच ते. असं आहे तुम्हाला सांगतो. तर दोस्तांनो तुमचं जेवण झालं का नाही? माझं पण जेवण झालं. तुम्हाला सांगतो पूनमनं काय केलं तर ती सांबर इडली तसं ते केलं तर इतकं भरपूर खाल्लं, पोटच भरलं आहे. आता दुपारच्या भुकाच लागत नाही. मी भाकर वगैरे काय खाल्लीच नाही. आता संध्याकाळी जाऊन खायचं म्हटलं, कारण का दररोज आहारात नवीन नवीन असलं ना मग तुम्हाला सांगतो आनंद वेगळाच असतोय.
बघाय तुम्हाला सांगतो, जकडं बघल तकडं हो काय चकाळ चांगलं एक नंबर चकाळ आहे. खाती ती. ह्या चिलारीच्या बुडक्यातनं काय झालं आहे, थोडं हिरव्यागार काळी आहे ते. आणि जनावरं काय करायची ती, ऊन लागायला लागलं की ती चिलारीच्या बुडात शिरची ती आणि हिरव्या हिरव्या काड्या खाती ती. असं आहे सांग तुम्हाला. पिशवी वागवून वागवून कठाळा आलाय. कारण काय, एका जागेला पिशवी ठेवावी तर पुन्हा मसर पुढं गेली म्हणजे मसर काय पुन्हा माघारीच येत नाही. जिकडं फिरेल तकडं, जकडं तोंड फिरेल का तकडं मसर जाते ती. काय करायचं, एका जागेला मसरं बसतच नाही ती, सारखी वरा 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 फिरती. पण असू द्या, फिरली फुगाय पाहिजे ती, आपलीच मसर आहे ती. आणि कारण का अजून तुम्हाला सांगतो, जोपर्यंत चगाळ आहे तोपर्यंत मसराशनी वैरण लागतच नाही. कारण का चगाळ खाल्लं की नैसर्गिक गवत आहे ना, आणि नैसर्गिक गवत किती बी खाल्लं जनावराला काहीच होत नाही. ती काय होतं आहे, आपण कसं आहे, हे नैसर्गिक गवत जर भरपूर प्रमाणात टाकलं तर म्हशी दूध पण भरपूर त्याची ती. आणि घरी थोडं टाका पेंड चारली की काम झालं ओके. आणि आता तुम्हाला सांगतो, मका ज्वारी बारकी आहे ती, अजून 2-3 महिना तर घाला येत नाही त्या. तोपर्यंत कडदान आणि चगाळ चारायचं. आणि पुन्हा काय करायचं, उन्हाळ्यात उगा आपली तास 2 तास सोडायची, म्हणजे चगाळ खाऊन पाणी पिऊन तळ्यातनं आली की पुन्हा संध्याकाळी एक टाईम वैरण टाकायची. एक टाईम चगाळ वाळेल आणि एक टाईम वैरण टाकली की झाला उन्हाळा बाहेर पडतोय. आणि एकदा का उन्हाळा बाहेर पडला की जूनपासून तुम्हाला सांगतो पावसाळा चालू झाला का ती पहिलं राहिलेलं चगाळ आणि ही पाऊस पडलेलं गवत दोन्ही निभार वडतीत बघा, पुन्हा काय अडचणच नाही. कसं आहे, एकदा जनावरांच्या तोंडाला पाणी सुटलं, अजून कडदान चालू नाही म्हणून म्हशी हिंडची त्या. कडदान चालू करू दे की आल्या आल्या मसरं कडदानात पळणार, पुन्हा गवत खाया कुठलं. म्हणून जोपर्यंत हिरवं गवत आहे तोपर्यंत मसरांना चारायचंच नाही. मग नुसतं असं पळत जावं म्हणायचं, पाणी पाजायची आणि गवत चारायची. एकदा सवय लागली जनावरांना, पुन्हा जनावर थांबतच नाही ती, डायरेक्ट पळत पळत कडदानातच येणार. आपण मागणं कितीही पळा, ती अजिबात थांबत नाही ती.